ambernath नगरपालिकेमध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त शिवकालीन शस्त्राचं प्रदर्शन भरवण्यात आलंय. मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ यांच्या संकल्पनेतून हे प्रदर्शन भरवण्यात आल्याचं सध्या समजतंय. शिवकालीन तलवारी, वाघनख, तोफ गोळे पाहण्यासाठी आता अंबर अंबरनाथकरांना ही संधी उपलब्ध झाली आहे. या प्रदर्शनामध्ये शिवकालीन नाणी, तलवारी, वाघनखांसह अनेक शिवकालीन हत्यारं पाहण्याची संधी आता सर्वांना असेल.
ambernath महानगरपालिका आणि कोर ओशियन्स यांच्या संयुक्त विद्यमाने ऐतिहासिक नाणी आणि शस्त्र प्रदर्शन ambernath महानगरपालिकेमध्ये तेरा ऑगस्ट आणि चौदा ऑगस्ट अ, दोन दिवसासाठी भरवलेलं आहे. यामध्ये आपल्याला प्रामुख्याने शिवछत्रपतींच्या काळातली ऐतिहासिक तलवारी, नाणी, शस्त्रे, त्यामध्ये अ, दांडपट्टा आहे, भाले आहेत, खंजीर आहेत, वाघनखं आहेत, त्यानंतर अ, जांबिया, बिचवा यांसारख्या शस्त्रांचा आपल्याला अ, प्रामुख्याने समावेश बघता येतो. त्यानंतर अ, शिवाजी महाराजांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी वापरलेली वेगवेगळ्या प्रकारची हत्यारे आपल्याला या प्रदर्शनामध्ये पाहायला मिळतील.